नमस्कार मंडळी, आज आपण पपईचा प्लॉट बघण्याकरिता आलेलो आहे. हा संपूर्ण प्लॉट patil biotech तंत्रज्ञानानुसार येथे तयार करण्यात आलेला आहे. हे पंधरा नंबरची व्हेरायटी आहे, जे की patil biotech तंत्रज्ञान यानुसार तयार करण्यात आलेली आहे आणि ते शेतकऱ्यांना येथे देण्यात आलेली आहे. तर आज आपण येथे लाईव्ह मध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आज आपण शेतकऱ्यांपासून या व्हेरायटीबद्दल नेमकं या व्हेरायटीचे वैशिष्ट्य काय आहे, त्याचप्रमाणे पाटील बायोटेकचे इथे प्रोडक्ट वापरले आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्या प्रोडक्टचा येथे कशा प्रकारे रिझल्ट आला याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. दादा नमस्कार, आपण जे इथे व्हेरायटी लागवड केलेली आहे पपईची, तर ही कोणती जात आहे?
पंधरा नंबर.
पंधरा नंबर आहे. तर तुम्ही ही व्हेरायटी जी आहे तर ही कोणती कुठून लागवड केली?
पाटील पाटील बोलवली.
अच्छा, तुम्हाला हे जे मार्गदर्शन केलेलं आहे आतापर्यंत, तर हे तुम्हाला कोणी दिलेलं आहे?
पूर्ण पाटील बायोटेकचं आहे.
अच्छा,
सु सुनील भाऊ निंदेकर यांनी सगळं मार्गदर्शन केलेलं आहे.
हां,
त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण प्लॉट आहे.
पूर्ण प्लॉट आहे.
हो.
आता तर दादा, सध्याच्या परिस्थितीमध्ये हा जो प्लॉट आता तयार झालेला आहे, तर हा तुम्हाला जो आता याची जी साईज आहे किंवा याची जी क्वालिटी आहे, ही पंधरा नंबर व्हेरायटी असून सुद्धा मला व्हायरस कुठे दिसत नाही आहे. तर हे नेमकं जे नियोजन तुम्ही संपूर्ण केलेलं आहे, तर हे संपूर्ण नियोजन आतापर्यंत केलं, तर हे कशा प्रकारे केलं आणि तुम्ही सुरुवातीपासूनचा शेड्यूल आता शेतकऱ्यांना सांगा.
सगळ्यात पहिले आम्ही एन पी के कान्सो आणि वॅमिझोन याचा उपयोग केला आणि त्याच्यानंतर दिलं होतं पाटील बायोटेकवाल्यांनी, त्या शेड्यूलनुसार आज ही पोझिशन आहे.
हां, अच्छा, हां,
आणि त्याच्यानंतर अरेना गोल्ड वगैरे वापरलेलं आहे, त्याच्यामुळे व्हायरसचं प्रमाण खूपच नाही नसल्यासारखं आहे.
ओके. दादा, आपण जे सुरुवातीला एन पी के कॉन्सो आणि वॅमिझॉर वापरलेलं होतं, तर हे जे दोन प्रोडक्ट वापरलं तुम्ही, हे कोणत्या अवस्थेमध्ये वापरलं तुमच्या याला?
हो. अं, कमीत कमी एक महिन्याची असताना वापरलं.
अच्छा, शेतकरी मित्रांनो, एक महिन्याची जेव्हा यांची पपई होती तर तेव्हा यांनी दोन प्रोडक्ट वापरले, जे की पाटील बायोटेकचे एन पी के कॉन्सो आणि वॅमिझॉन. तर हे दोन प्रोडक्ट तुम्ही एक महिन्याचे असताना वापरलेले आहे. आणि त्याच्यानंतर दादा तुम्ही सुरुवातीपासून सांगा की एक महिन्यानंतर तुम्ही कोणते प्रोडक्ट वापरले?
एक महिन्यानंतर मी फवारे तर खूप कमी काढले, पण खतावर खत नियोजन यांनी जसं सांगितलं होतं त्या टाईपमध्ये केलं.
हां हां
आणि त्याच्यानंतर मग मध्य मध्यंतरी थोडंसं व्हायरसचं वाटलं होतं तर अरेना गोल्ड वापरलं.
हां अरेना गोल्ड.
हां.
तर ह्या अरेना गोल्डमुळे तुम्हाला कशा प्रकारे फायदा दिसून आलेला आहे?
व्हायरस स्टॉप होऊन गेला त्याच्यामुळे.
अच्छा, म्हणजे याचा रिझल्ट आला.
हां, आणि आला आला व्हायरस स्टॉप झाला आणि फ्लॉवरिंग वगैरे मध्ये थोडंसं बढिया राहिलं.
हां, बढिया राहिलं.
हं.
तर त्याचप्रमाणे तुम्हाला जर आता याच्या नंतरची जी फवारणी केली, आता जसं की साईजमध्ये किंवा फ्लॉवरिंग स्टेजवर, तर याच्यामध्ये तुम्ही कोणते प्रोडक्ट वापरले?
हां. याच्यामध्ये के सर्ज वापरलं,
हां, केसर्च तुम्हाला काय फायदा कशासाठी वापरलेला आहे?
हे साईज वाढवासाठी आणि वजन वाढवासाठी.
अच्छा, तर बघा शेतकरी मित्रांनो, हे जे केसर्च आहे patil biotech कंपनीचे, तर ह्या प्रोडक्टमुळे साईज वाढली असं शेतकऱ्यांचं सुद्धा म्हणणं आहे. तुम्ही सुद्धा याचा उपयोग तुमच्याकडे पपईचा किंवा कोणताही प्लॉट असेल तुम्ही याचा उपयोग करू शकता. त्याच्यानंतर सर अजून तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट वापरले याच्यामध्ये?
फुलासाठी, फ्लॉवरिंगसाठी मी फॉलिबियन वापरलं होतं.
फॉलिबियन वापरलं.
फॉलिबियनचे सुंदर रिझल्ट आले अमिनो ॲसिड्स असल्यामुळे.
हां, तर अशा प्रकारे तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे नियोजन आहे तर तुम्ही हे नियोजन केलेलं आहे.
केलं केलं. हो.
तर अजून जर सांगायचं झाल्यास आपल्याला, तर या प्लॉटमध्ये तुम्हाला असं काय नवीन वाटतं की बाकी शेतकऱ्यांचं आणि तुमच्या याच्यामध्ये?
याच्यात म्हणजे रोपं पाटील बायोटेकचे आहे.
हां
पाटील बायोटेकचे रोपं चांगले निघाले. साईजमध्ये पहा, व्हायरस नाही आहे, सगळ्या गोष्टी आहे. त्यांचं नियोजन आहे, रोपंही त्यांचे आहे, नियोजनही त्यांचं आहे, त्याच्यामुळं उत्पादनात भर पडून याच्यात काहीही हे नाही, शंका नाही.
हां शंकाच नाही. आणि महत्त्वाचं आता भरपूर शेतकऱ्यांचं पंधरा नंबर म्हटलं म्हणजे नरग्याची संख्या जास्त असते.
हा, तर नरग्याचे
जरी कंपनीची गॅरंटी नाही राहत, परंतु याच्यामध्ये नरग्याची संख्या सुद्धा मला कमी दिसत आहे.
हो.
आणि तुम्ही सुद्धा आता प्लॉट बघत बघितलाच आहे तर तेवढं काही आपल्याला नरगा दिसत नाही आहे आणि साईज पण चांगली आहे.
नाही.
बघू शकता याची साईज सुद्धा खूप चांगली झालेली आहे. दादा, जवळपास हे किती दिवसाचं आहे आपलं झाड?
हे आता आठ महिन्याचं आहे.
आठ महिन्यामध्ये बघू शकता, साईज बघू शकता, माल बघू शकता. एकच झाड नाही तर संपूर्ण झाड, इकडे पण झाड बघा, संपूर्ण झाड असे खूप जबरदस्त असे आलेले आहे. तर दादा तुम्ही शे शेतकऱ्यांना अजून काय सांगू इच्छिता, म्हणजे की बाकी शेतकऱ्यांनी पाटील बायोटेकची पंधरा नंबर किंवा तैवान सातशे शहाऐंशी ही लागवड करायला पाहिजे का?
पाहिजे पाहिजे त्यांनी पाटील बायोटेकची लागवड करायला पाहिजे.
तर तुम्ही
त्यांचं तंत्रज्ञान चांगलं आहे आणि त्या तंत्रज्ञानाचा आम्हाला फायदा पण होत आहे.
हां आणि दादा तुम्ही यूट्यूब वगैरे बघत असता का?
हो हो.
यूट्यूबमधून सुद्धा आपले अमोल पाटील सर जे आहेत तर ते सुद्धा नेहमी बघता.
त्यांचे व्हिडिओ नेहमीच बघतो मी. हो.
तर शेतकऱ्यांना सांगा की यूट्यूबमधून तुम्हाला कशा प्रकारे सुद्धा फायदा होतो?
अ, प- अमोल पाटील सरांचे व्हिडिओ बघून मी याचं नियोजन केलं. त्याच्यानंतर त्यांनी सुनील निंदेकर आहे आमच्या इथले सेलूतले, त्यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं.
हां
त्याप्रमाणे मी प्लॉट हे केला, तर त्याचा फायदा दिसून येत आहे आज.
अच्छा, तर बघू शकता तुम्हाला जर कोणत्याही पिकाबद्दल किंवा माहिती लागली किंवा अडचण गेली तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता किंवा यूट्यूबवरती patil biotech जरी सर्च केलं तर तुम्हाला तिथे अमोल पाटील सरांचे हे व्हिडिओ भेटून जातील. त्यानुसार तुम्ही तिथे नियोजन आपल्या पिकाचं हे करू शकता. व्हॉट्सअपवरती फक्त तुम्हाला कोणतं पीक आहे त्या पिकाचं व्हॉट्सअपवर एक नाव लिहून टाकायचं, तुम्हाला संपूर्ण शेड्यूल तिथे मिळून जाणार आहे. तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना लावायला सांगू शकता आणि जबरदस्त असं तुम्हाला सुद्धा हे आहे.
बिलकुल बिलकुल.
आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण उत्पादनाचा विचार केला तर उत्पादन तुम्हाला समाधानकारक भेटू शक भेटू शकतं.
समाधानकारक समाधान भेटू शकतो.
तर अशा प्रकारे आपण शेतकऱ्यांची थोडीशी एक मुलाखत घेतलेली आहे. तर तुम्हाला जर अन्य माहिती लागली तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता किंवा यूट्यूबवर patil biotech सर्च करून तेथून सुद्धा पिकाची माहिती घेऊ शकता. दादा धन्यवाद.
धन्यवाद.